नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना परत एकदा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ग्राफ्टिंग केलेल्या प्लॉटचा पिवळेपणा दूर करून शेंडा व्यवस्थित सुरू ठेवताना आपण कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि काय फवारण्या केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी अनुष्का व्हरायटीच्या ग्राफ्टिंगच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. दादा, याची ग्राफ्टिंग कधी केली होती? एक अंदाज?
8-9ला करेल.
8-9ला, म्हणजे साधारणतः 40-45 दिवस झाले. मित्रांनो, ते माझ्यासोबत व्हिडिओमध्ये नाही, पाठीमागं उभे आहे, त्यांना विचारून घेतलं मी. 40-45 दिवसाच्या प्लॉटमध्ये ग्राफ्टिंगच्या आपण उभे आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पिवळेपणा जाणवतोय, काही ठिकाणी शेंडा मिळत नाहीये. मग ग्राफ्टिंग केल्यापासून आपल्याला फुटून आल्यानंतर अशा पद्धतीने हे बघा, 2 फुटी आहे, 1 फूट आपण इथं थांबवली, 1 फूट वरती नेतोय, ही वरती इथपर्यंत न्यायची आपल्याला, परत इथं स्टॉप करायची आणि जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये आपण रिकट घेणार आहे. <coughs> आता आपला व्हिडिओचा विषय आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात ग्राफ्टिंग केल्यानंतर आत्ता 30 ते 50 दिवसामध्ये शेंडा मिळत नाही, पिवळसरपणा दिसतोय, त्यावेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन पुढच्या 20 ते 25 दिवस कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भामध्ये बघा. असा पिवळेपणा जर जाणवत असेल, हा शेंडावरती असा दिसत असेल, इथं थ्रिपचा प्रादुर्भाव होतो. इथं थ्रिपचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कीटकनाशकांच्या फवारण्या मी सांगणार आहे. पण पहिलं ड्रिपच्या मधून, या ड्रिपमधून आपल्याला ॲप्लिकेशन द्यायचं आहे. जिथं पिवळेपणा जाणवतोय, शेंडाच चालत नाहीये, तिथं त्या शेतकऱ्यांना जमिनीच्या माध्यमातून एकरी Doctor Kisan स्लरी जी आहे, एकरी 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट, 1 litre platinum, 1 litre platinum, 25 kilo magnesium sulphate, 5 kilo zinc sulphate, 500 gram ferrous आणि 4 किलो गूळ हे रात्रभर भिजवून आणि जमिनीतून ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्या. आता जर वरती शेंडा चपटा दिसतोय, तुम्हाला थ्रिपचा प्रादुर्भाव आहे, तिथं 2-2 दिवसाला 3 फवारण्या कीटकनाशक बरोबर बुरशीनाशक काय घ्यायच्या, त्यातली पहिली फवारणी तुम्ही घेऊ शकतात. पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला धनकीर्तीचं बायोडी 200 लिटरला 250 मिली, त्याच्यासोबत पोलीस किंवा लिसेंटा 40 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्ही M45 किंवा अँट्राकॉल 400 ग्रॅम घेऊ शकतात. असा स्प्रे झाला. ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही Doctor Kisan स्लरी दिली, पहिला स्प्रे झाला. 3 दिवस थांबा. 3 दिवसानंतर तुम्हाला ग्रीनरी आणण्यासाठी, पानाची फोटोसिन्सिटी चांगली ठेवण्यासाठी पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी MC extra 250 gram, मेगाफॉल 400 milli, वेलॅग्रोचं MC extra 250 gram आणि मेगाफॉल 400 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर परत एकदा 8व्या 9व्या दिवशी ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. दादा पुढे प्लॉट दाखव ना.
बघ प्लॉटची परिस्थिती बघा, 40-45 दिवस झालेले आहे ग्राफ्टिंग करून. अशा पद्धतीने शेंडा सुरू आहे. 1 फूट आपण अशी इथं थांबवलेली आहे, ही 1 फूट थांबवलेली आहे. इथं ज्या बगल फुटी निघत आहे इथं आपल्याला असा शेंडा मारून घ्यायचा आहे, हा शेंडा असा मारून घ्यायचा आहे. इथं वरती आपल्याला जर प्रॉब्लेम येत असेल, हे बघा असं तुम्ही मोबाईलवर घ्या, इथं दिसतोय येलो थ्रिप दिसतोय नॉर्मल. इथं तुम्हाला सांगितलं मी बायोडी 303 धनकीर्तीचं 250 मिली, पोली 40 ग्रॅम किंवा लिसंटा 40 ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्ही एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशकचा स्प्रे करा. परत एकदा MC extra मेगापॉलचा स्प्रे. तिथून जे पहिलं Doctor Kisan स्लरी तुम्ही देतायत, एकरी 1 litre platinum, 25 kilo magnesium sulphate, 5 kilo zinc sulphate, 500 gram ferrous, 4 kilo गूळ. त्यानंतर 9व्या 10व्या दिवशी पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. तिथं एकरी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे एकरी 500 ग्रॅम रॅडिक्स, 500 ग्रॅम रॅडिक्स, 3 किलो मास्टर, 20 20 20. शेंडा तुमचा जानेवारीपर्यंत नाही, नोव्हेंबर एंड डिसेंबरपर्यंतच इथं गेला पाहिजे. इथं थांबून खाली खोड मजबूत करून काडी मॅच्युरिटीकडे आपल्याला सुरुवात त्या ठिकाणी करत असताना ज्या वेळेस आपला 60 65 70 दिवस होतात, खालून काडी मॅच्युरिटीला इथं सुरुवात झाली पाहिजे. इथं काडी मॅच्युरिटीला सुरुवात झाली पाहिजे, त्यावेळेस काडी पांढरी पडली पाहिजे. आता इथं जशी लालसर व्हायला सुरुवात झाली, पुढच्या 20 दिवसात इथं पांढरी पडेल. किमान इथपर्यंत तरी काडी मॅच्युरिटी झाली तर आपण 2.5-3 फुटावर त्या ठिकाणी रिकट घेणार. जानेवारी एंड किंवा जानेवारीच्या मध्यावधीत फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात आपण रिकट घेणार आणि रिकट केल्यानंतर बाग एकसारखी फुटून आणून ओलांड्याचं स्ट्रक्चर तयार करून पहिल्या वर्षी माल घेण्यासाठी ग्राफ्टिंगमध्ये अशा पद्धतीने काम त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि जसंही दव धुकं पडणार त्यावेळेस करप्या रोगाचा प्रादुर्भाव येणार, त्याचप्रमाणे डावणी मिल्डू आणि भुरीचा प्रादुर्भाव होणार. मग याच्यासाठी आपण काय फवारणी केल्या पाहिजे? जिथं दव बादड पडणार तिथं डावणी मिल्डू येऊच नये म्हणून काय फवारणी केली पाहिजे, तिथं तुम्हाला फवारणी करायची आहे. ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली 200 लिटरला आणि सिमोडिस 200 मिली हा एक स्प्रे प्रिव्हेंटिव्हमध्ये करून घ्या. 12 ते 15 दिवस कुठल्याही पद्धतीत डावणी मिल्डूच्या विरोधात त्या बुरशी त्या ठिकाणी येणार नाही, स्पोर त्या ठिकाणी येणार नाही. भुरी रोगाचा प्रादुर्भाव जर जाणवत असेल तर त्या ठिकाणी स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली आणि सल्फर 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. जर भुरी नाही आहे, प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला फवारणी करायची, तिथं तुम्हाला त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याला लुना 100 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. ओरिंडिस अल्ट्रा, सिमोडिस, बायोडी 303, लिसंटा पोलीस म्हणजे फिप्रोनिल आणि इमिडा एकत्र असलेलं जे मी कंटेंट तुम्हाला सांगितलं, कारण मी जास्त कंटेंटची भाषा बोलत नाही दादांनो. बऱ्याचशा वेळा काय होतं की शेतकऱ्याच्या लक्षात कसं येईल, त्याला दुकानात जाऊन कृषी वितरकाकडे जाऊन कसं काय आणता येईल आणि त्याचा प्लॉट कसा वाचवता येईल त्या संदर्भामध्ये मी वेळोवेळी वेगवेगळ्या प्लॉटमध्ये जाऊन, मग इतर भाजीपालाची शेती असेल किंवा द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या स्टेजेसचे प्लॉट असतील, जिथं आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये काय करायचं आहे ते शेतकऱ्याच्या लक्षात आणून देऊन शेतकऱ्याचे प्लॉट कसे चांगले होतील आणि त्याचा उत्पादन खर्च कसा कमी राहील त्या संदर्भात मी वेळोवेळी मार्गदर्शन देत असतो.
नीट लक्षात घ्या, आता या सगळ्या फवारण्या सांगितल्या. प्लॉट इथपर्यंत आला, शेंडा चांगला चालू आहे, इथपर्यंत तारीपर्यंत आला, इथं शेंडा स्टॉप करायचा आहे. खाली काडी मजबूत करून घ्यायची, काडी मॅच्युरिटी झाली पाहिजे. 2.5-3 फुटापर्यंत आपल्याला काडी मॅच्युरिटी करून रिकट घ्यायचं आहे. रिकटच्या अगोदर आपण काय कामकाज केलं पाहिजे एक महिना अगोदर, तो देखील व्हिडिओ मी देईल. पण आता सध्या जो प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय, शेंडा चालत नाही, पिवळसरपणा दिसतोय, थ्रिपचा अटॅक आहे, डावणी मिल्डूचा अटॅक आहे, भुरीचा अटॅक आहे, करप्याचा अटॅक आहे. जिथं करपा दिसतोय तिथं तुम्हाला एक फवारणी सांगतो, धनकीर्तीचं 250 मिली स्पॉट किलर आणि कोसाईड 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की यावर्षी द्राक्ष इंडस्ट्रीला जो काही मोठा फटका बसला, पण जे ग्राफ्टिंगचे प्लॉट आहे त्या शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी चांगला माल कसा आणता येईल, रिकटनंतर पहिल्याच वर्षी चांगला माल कसा आणता येईल, त्या संदर्भामध्ये आपल्याला शेंडा चांगला सुरू ठेवून किपिंग क्वालिटी पानांची चांगली कशी ठेवायची, फोटोसिन्सिटी खोडाची जाडी मजबूत कशी मिळवायची आणि रिकटनंतर आपल्याला झटपट त्या ठिकाणी ओलंडा तयार करून काडी मॅच्युरिटीपर्यंत आपल्याला कशी नेता येईल, जास्तीत जास्त काड्यांची संख्या कशी मिळवता येईल, खोडाची जाडी कशी चांगली मिळवता येईल, त्यासाठी हे ग्राफ्टिंगचं काम 40-45 दिवसापासून 70-75 दिवसामध्ये असं केल्याशिवाय राहू नका. त्याच्याशिवाय मजा त्या ठिकाणी येणार नाही, कारण आपला खर्च त्या ठिकाणी वाढता ठेवण्यापेक्षा कमीत कमी खर्चामध्ये चांगले रिझल्ट आपल्याला कसे येतील आणि आपली बाग मजबूत कशी होईल, रिकट केल्यानंतर पहिल्या वर्षी माल कसा आणता येईल, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.